shri swami samarth. आज स्वामींनी तुमची निवड केली आहे हा संदेश ऐकण्यासाठी. आज हा संदेश तुमच्यासाठी खूप खास ठरणार आहे. तुमच्या अशक्य गोष्टी देखील शक्य होतील. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. हा संदेश तुमचे जीवन बदलून टाकेल. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने पूर्ण पहा. संदेश पाहून दुर्लक्ष करू नका. हा क्षण तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण आहे. संदेश तुमच्यापर्यंत हा पोहोचला आहे ही स्वामींचीच इच्छा आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात जो हा संदेश तुम्ही ऐकत आहात. विश्वासाने शेवटपर्यंत ऐका. तुमचे दारिद्र्य दुःख नष्ट होईल. बाळा, तुझ्या सर्व कुटुंबाचे, मुलांचे, सर्वांचे रक्षण करणारा मीच आहे. सर्व काही ठीक होईल. माझ्यावर विश्वास ठेव. तुमचा स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर आपलं स्वामी कृपा चॅनल सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी कृपा कायम तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर राहील. बाळा, माझी सुरुवातही नाही आणि अंतही नाही. मला कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुझ्यावर माझ्या आशीर्वादाची वर्षाव होत आहे. बाळा, तू माझं प्रिय बाळ आहे. आता तू त्या स्तरावर जाणार आहेस की तुला कोणीही अडवू शकणार नाही किंवा कोणीही थांबवू शकणार नाही. जो तू निश्चय केला आहेस, ज्या मनावर तू ठाम आहे, ज्या मतावर तू ठाम आहेस, ते काम तू आता पूर्णच करणार आहे. तुझे ते तेजस्वी काम आणि तुझी चमक हे काहीच लोकांनी पाहिले आहे. ते दिवस लांब नाहीत आता जेव्हा तुझी चर्चा चारही दिशांनी होईल. तू स्वतःच आता नकारात्मक शक्तीतून बाहेर येत आहेस. मी पाहत आहे, काही दिवस झाले तू माझा तारक मंत्र हा सारखा ऐकत आहेस आणि त्याने तुला खूप सकारात्मक ऊर्जा मिळत आहे. त्याने तुला खूप चांगलं वाटत आहे. बाळा, तू आमची सेवा करत आहे हे पाहून आम्ही खूप आनंदी आहोत. मी तुला रोज असेच मार्ग दाखवत जाईन. त्या मार्गावर तू चालत राहा. माझा या संदेशावर, बोलण्यावर आणि माझ्यावर विश्वास ठेव. तुमचा स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणत्याही एका व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करा. भाग्यवंत ठराल. कोणी एकाही व्यक्तीने हा संदेश ऐकला तर त्याचं तुम्हाला पुण्य लाभेल. स्वामी कृपा कायम तुमच्यावर राहील. तुझ्या आयुष्यात तू खूप दुःख सहन केलं आहेस, खूप सारे कठीण परिस्थितीवर तू मात केली आहेस. पण बाळा, आता ते सर्व दुःख, वाईट परिस्थिती ही कायमची नष्ट होणार आहे. तुझ्या घरात आनंदाचा, सुखाचा क्षण येणार आहे. आता तू तुझ्या नशिबात नाही तेही तुला प्राप्त होणार आहे. बाळा, आता तुला तो आनंद मिळणार आहे आणि तुला कोणीही अडवू शकणार नाही. तू आता खूप पुढे जाणार आहेस, जेवढा पुढे जाणार आहेस की तू त्याची कधीही कल्पनासुद्धा केली नव्हतीस. खूप विचार करून पुढचे पाऊल टाक. तू स्वतःला एकटं समजू नकोस. तू माझा हात पकडला आहे. तुला कधीही मी एकटं सोडणार नाही. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, मी तुला पाहत आहे. मी तुला प्रत्येक वेळेस मदत करत आहेस. मला माहीत आहे, जीवनात तू भरपूर काही दुःख पाहिलं आहेस, भरपूर काही सहन केलं आहेस. पण विश्वास ठेव, तू निस्वार्थ होऊन जशी दुसऱ्यांची मदत केली आहे, आता त्याचं फळ तुला मिळणार आहे. स्वामींची कृपा तुझ्यावर होत आहे आणि तुला आनंद देण्यासाठी ते आतुर झाले आहेत. एक शक्ती आहे माझी जी तुझ्या सुरक्षा कवचासारखी तुझ्या कायम सोबत आहे. तुझ्यावर येणारे संकट, दुःख मी आधीच टाळत असतो. मी तुझ्यापर्यंत कोणतीही वाईट संकट पोहोचू देणार नाही. हा एक दिव्य प्रकाश तुझ्याबरोबर एक शक्तीच्या रूपात कायम असतो. माझा हा आशीर्वाद तू प्राप्त करत आहेस. तू आता आधीपेक्षा जास्त मजबूत होत चालला आहेस. बाळा, तुझे सुंदर कर्म तुला तुझ्या स्वप्नापर्यंत घेऊन चालले आहे.
असेच चांगले कर्म करत राहा आणि पुढे चालत राहा. आता तू असा चमत्कार पाहणार आहेस, तेही तुझ्या डोळ्यांनी. तुझी खूप मोठी इच्छा आता पूर्ण होणार आहेस. तुझी वेळ आता बदलणार आहे. बाळा, भिवू नकोस, माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे. बाळा, जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका. स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. प्रत्येक दिवस आपल्याला देवाने दिलेली भेट आहे. उद्याची कोणतीही हमी नाही. त्यामुळे प्रत्येक दिवशी सकारात्मक राहा, सकारात्मक विचार करा आणि देवावर विश्वास ठेवा. जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहा. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. जेव्हा एखादं पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील राहा. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा अगदी शांत राहा. बाळा, आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीही कायमची राहत नाही. एकतर तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. जीवन तणावपूर्ण करू नका. नेहमी हसण्यासाठी वेळ काढा. त्यामुळे आयुष्यातील वर्षे वाढतीलच असं नाही, परंतु वर्षातील आयुष्य मात्र नक्कीच वाढेल. बाळा, परिस्थितीबद्दल काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत राहा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही, तो नेहमी यशस्वी होतो. क्षमा मागणे कमीपणाचे नसून उलट आपल्या मनाचा तो मोठेपणा आहे. आवश्यकतेपेक्षा अधिक मिळते त्याला नशीब म्हणतात. सर्व काही असूनही रडवते त्याला म्हणतात दुर्दैव आणि थोडे कमी सापडूनही आनंद देते त्याला म्हणतात जीवन. बाळा, तू तुझे नेहमी प्रयत्न चालूच ठेव. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार कर. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोडासा काळासाठी प्रगती करत असतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. देव कधीच कुणाचे नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब लिहित असतात. म्हणून कर्म हे स्वच्छ आणि निर्मळ असावे. बाळा, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काहीजण आपल्याला आपल्यावर बोटही दाखवतील, तेही स्वीकारावं लागतं.
कमाईचा अर्थ फक्त धन कमावणे असा नाही, तर अनुभव, नाती, मानसन्मान, वागणूक आणि संस्कारही हे सुद्धा कमाईतच मोजले जाते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.